गोष्ट सांगतो की हा महोत्सव झाला म्हणजे सावंतवाडी महोत्सव म्हणाले असं बिलकुल नाही सावंतवाडी महोत्सव हा ह्याच्यापेक्षा किमान पाच दहा पट मोठा आणि भव्य असतो आणि तो शंभर टक्के म्हणजे मतांतो केवळ सावंतवाडीमध्ये नाही तर जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी ज्याला टुरिझमचं पोटेन्शियल आहे जसं साहेबांच्या मतदारसंघामध्ये मालवण आहे टुरिझमचा तो हब आहे तर प्रत्येक मतदारसंघामध्ये जे टुरिझमची गावं आहेत त्याच्यामध्ये शंभर टक्के मोठे महोत्सव घेतले जातील एवढे पैसे निश्चितपणे सिंधुरत्नमधून देण्यात येतील हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो सावंतफेडी महोत्सव सुरू करण्याचा मागचा उद्देश असा होता की पर्यटक येत असताना केवळ त्यांनी मनोरंजनाची बघण्यापुरते येऊ नये तर महिलांना त्याच्यापासून रोजगार निर्माण व्हावा स्थानिक लोकांना रोजगार निर्माण व्हावा त्याच्यासाठी आपल्याला त्याचं चांगलं असं नियोजन केलं पाहिजे वेगवेगळ्या पॅकेजेस तयार केल्या पाहिजेत तसं होतं की हा जो महिना आहे त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा भरलेला असतो सर त्याच्यामुळे ज्या सीझनला हॉटेल्स मोकळे असतील त्या सीझनला लोकांना रोजगार निर्माण केला पाहिजे त्याच्यामुळे आपल्याला ज्याला वेळ असेल त्याला आपण तिथे एकत्र बसू राणीसाहेबांचं मार्गदर्शन करू कारण जगभरामध्ये जे फेस्टिवल्स होतात ते, होता ते स्लॅक सीझनला होतात म्हणजे लिंक सीझनला होतात की ज्या वेळेला बिझनेस नसतो एकतीस डिसेंबरला तर अख्खा सिंधुदुर्ग जिल्हा भरलेलाच असतो जसं की हॉटेल्स फुल असतात आणि त्यावेळेला करण्यापेक्षा त्या महोत्सवांचं नियोजन हे वेगळ्या वेळेला करता येईल का ज्यावेळेला आपल्याकडे आंब्याचा सीझन असतो त्यावेळेला करता येईल का आपलं वैशिष्ट्य लोकांना बघेल बघता येतील अशा तऱ्हेने करता येईल का पॅकेज टूस कुठे कुठे नेता येतील याच्यावर आपल्याला विचार करता येईल एकच गोष्ट मी सांगतो की निवडणूक संपल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे त्याच्यामुळे सर्वात प्रथम तुमचे आभार मानले पाहिजे की तुम्हाला निवडून दिलेला आणि तुम्हाला तुमचे आभार याच्यातूनच मानले पाहिजे सिद्धुगे वास्कर यांच्या की उमदा नेता की ज्यांनी खासदार म्हणून नेतृत्व केलं त्यांना आमदार म्हणूनसुद्धा तेवढ्याच चांगल्या नेत्यांनी आमच्या जिल्ह्यामध्ये निवडून दिलेला आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुढच्या काळामध्ये आम्ही टीम म्हणून काम करू या जिल्ह्याचा चेहरा पालटण्याची ताकद की जी जी लोकं मनापासून आपल्या लोकांसाठी काम करतात त्यांच्यामध्ये असते मी काय फार लांबलं भाषण करणार नाही ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या त्या वर्षभरामध्ये सगळ्या तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसते एवढं मी तुम्हाला सांगतो आणि समजून तुम्ही आता चांगलं हे केलेलं आहे त्यानंतर हे पुढे देणार होतो सर ते थांबव झालं केवळ तुम्ही एकमेव व्यक्ती की जे त्यांना थांबवू शकतो आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की सगळ्यांनी एकत्र काम करा आपल्या जिल्ह्याचा खूप विकास करा आणि ह्या विकासाचं केंद्र हे सुद्धा त्या काळामध्ये सावंतवाडी संस्थान राहिलेलं आहे बापूसाहेब महाराजांचं त्यावेळेचं नाव शिवरामराजेंचं नाव हे सगळं त्यांनी हस्त केला हे सगळ्याचं एकत्रित आपल्याला परिणाम म्हणून आपला जिल्हा हा गोव्याच्या हईतला आपल्याला न्यायचा आहे आणि ते करायची शक्ती श्री पाटेकरांनी देव अशी मी शोधी प्रार्थना करतो आपणा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो माझ्या मुलीचा जन्मच झाला एकतीस तारीख आणि सावंतवाडी महोत्सव असल्यामुळे मी एकतीस तिथं कधीच वाढदिवस चालू साजरा करू शकणार नाही सगळे लोक नवीन वर्ष साजरा करत असतात तर यावर्षी तरी म्हटलं की आपण तुमच्या वाढदिवसाला जाऊया आणि म्हणून एकतीसला मी तुमच्यावर नसणार पण माझ्या सदिच्छा पूर्णपणे तुमच्याबरोबर आहे येणारं वर्ष तुम्हाला सुखाचं वर समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी स्वच्छा मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र